नमस्कार, मी Mukund Karnik. माझ्या या कवितांच्या दालनात आज मी जी एक छोटी कविता सादर करणार आहे ती इतिहासाशी नातं सांगते, पण तरीही ती केवळ माझा कल्पनाविलास आहे. सध्याच्या राजकीय वातावरणाशी तिला काही देणं घेणं नाही. बऱ्याच वर्षांपूर्वी मी कोल्हापुराजवळच्या पन्हाळगडावर गेलो असताना माझ्या मनात आलेले विचार आहेत ते. आणि हो, आज गायन नाही, आज मी ही कविता फक्त वाचून सादर करणार आहे. इथं सुटकेचा निश्वास टाकायला हरकत नाही तुम्हाला. <laughs> ऐका तर मग, चिरे पाहिले बुरुजाचे. चिरे पाहिले बुरुजाचे ते ढासळले होते, रक्तगडाचे खिंडारातून साकळले होते. चिरे पाहिले बुरुजाचे ते ढासळले होते, रक्तगडाचे खिंडारातून साकळले होते. गतकाळाचे वर्तमान अन भविष्य जाणवनी, गतकाळाचे वर्तमान अन भविष्य जाणवनी, धैर्य जणू बेलाग गडाचे त्या ढळले होते. धैर्य जणू बेलाग गडाचे त्या ढळले होते. घरभेद्यानी स्वार्थापोटी विवरे खोदुनिया, घरभेद्यानी स्वार्थापोटी विवरे खोदुनिया, रिपूस देण्या प्रवेश पलिते पाजळले होते. घरभेद्यानी स्वार्थापोटी विवरे खोदुनिया, रिपूस देण्या प्रवेश पलिते पाजळले होते. समरामध्ये नररत्नांनी शर्थ जरी केली, समरामध्ये नररत्नांनी शर्थ जरी केली, साम्राज्याचे लयास जाणे ना टळले होते. साम्राज्याचे लयास जाणे ना टळले होते. इमानदारीच्या यत्नांनी थोडे सावरले, इमानदारीच्या यत्नांनी थोडे सावरले, सावरले पण पाश तोवरी आवळले होते. इमानदारीच्या यत्नांनी थोडे सावरले, सावरले पण पाश तोवरी आवळले होते. आणि दिमाखात फरफरणाऱ्या त्या भगव्या झेंड्याच्या जरीपटक्याचे कापड एव्हाना मळले होते. दिमाखात फरफरणाऱ्या त्या भगव्या झेंड्याच्या जरीपटक्याचे कापड एव्हाना मळले होते. नमस्कार, धन्यवाद.